दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला, तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला. अरे वर्षाकाठी एकच कपडा, वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून थिगळं जोडून पुरून पुरून घातलं मॅडम. सालं घातली आम्ही दोघांनी, पण तुला चांगल्या शाळेत घातला. हवा तर तू हे सगळं विसरून जा बाळा, मला आपल्या घरी घेऊन जा. अरे फरशी लादी पुशील मी, केर कचरा काढील मी, सुनबाईचं सगळं काही गमगुमान ऐकील मी, नातवंडाचं लहान सहान सगळं काम करील मी, तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी. घाबरू नकोस, त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी. तुझ्या घरचा घरगडी म्हणून मला घेऊन जा बाळा, मला आपल्या घरी घेऊन जा. थकले रे डोळे आता प्राण कंठी आला, थकले रे डोळे आता प्राण कंठी आला, आणि तुझ्या वाचून मला हा जीव नकोसा झाला. सांगू कसं तुला मी, सांगू कसं तुला मी, मी तुझा जन्मदाता, तू माझ्या वंशाचा दिवा. सांगू कसं तुला मी, मी तुझा जन्मदाता, तू माझ्या वंशाचा दिवा. किती रे यातना बघू थकलेल्या व्रत जीवा.